की आज कुठेतरी म्हणलं ना, ते आज झाडाचं बीज बोयलं आहे, ते झाड मोठं व्हायला वेळ लागणार आहे. एक ना एक दिवस हे ह्याच्यातलेच युवक पुढच्या युगांतरच्या स्टेजवर एकतर स्पीकर म्हणून असतील किंवा कंडक्ट करत असतील.
येणाऱ्या पिढीला इन्स्पायर करत होते की इंडियन आर्मीमध्ये जॉईन व्हा, आपलं स्वतःचं एक सहकार्य किंवा अग्निवीर जसं 4 वर्षाची स्कीम आहे, तर 4 वर्षासाठी का असं पण आपण आपलं योगदान दिलं पाहिजे आपल्या आर्मीला.
काही वर्षांनी नंतर जेव्हा ह्याच्यातलेच एक ऑडियन्समध्ये जे बसलेत ते पुढच्या युगांतरच्या स्टेजमध्ये असतील एक स्पीकर म्हणून, तेव्हाच आम्हाला वाटतं की हे सक्सेस राहील. आणि मेन फोकस हीच होती की इंडियन आर्मी जॉईन करू शकतात.
की मोटिवेशन घेतलं की काही हो, मेंटली स्टेबल राहायचं आणि फिजिकली स्वतःला स्ट्रॉंग स्ट्रॉंग ठेवायचं.
भारतीय सैन्य दलात भरती होण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन मिळावे यासाठी भारतीय सेना दल आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने युगांतर 2047चे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्र उभारणीत भारतीय सैन्याच्या भूमिकेबद्दल जागरूकता पसरवणे आणि सैन्य दलातील करिअरच्या विविध संधींवरती प्रकाश टाकून सैन्यात भरती होण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन मिळावे यासाठी खरं तर या युगांतर 2047चं आयोजन करण्यात आलं आहे. सैन्य दलाच्या पुणे भरती विभागाच्या वतीने आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन पुण्यातील स्वारगेट या ठिकाणी असलेल्या गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुण्यातील प्रसिद्ध संस्थांमधील सुमारे 3000 महाविद्यालयीन विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले आहेत. युवा, योग आणि तंत्रज्ञान या थीमवर केंद्रित असणारा हा कार्यक्रम नक्की कसा आहे पाहूयात.
एक 8 ते 10 कॉलेजेस जे आहेत ते कॉलेजेसचे मुलं ह्या युगांतर 2047 टुवर्ड्स नेशन बिल्डिंग विकसित भारत याच्यासाठी आपण ही कोलॅबरेटिव्ह इंडियन आर्मीनी आपल्या ग्रुपनी ही आज गणेश कलाला कार्यक्रम घेतला आहे, ज्याच्यात साधारण 3000 मुलं आणि मुली, इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा 11वी असतील, याचे मुलं ह्या कार्यक्रमात आले होते. ह्या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की कुठेतरी याच्यातले 10% असतील किंवा 5% असतील, हे आपल्या देशाच्या सेवासाठी किंवा इन आर्मी, आर्म्ड फोर्सेस हे कसं जॉईन करतील, हे प्रोत्साहन होऊन जॉईन करतील का आणि इंडियन आर्मी नेमकं काय करते त्याच्या संदर्भात हे पूर्ण युगांतर 2047 होता. नक्कीच सकाळचं जे सेशन होता त्याच्यात इंडियन आर्मी आणि आर्मीबद्दल होती. त्याच्यानंतर जे मेंटलिस्ट आहेत अमित कलंत्री त्यांची सेशन होती. जे मोटिवेशनल स्पीकर आहे जया किशोरी त्यांची दुपारचं सेशन होती. आणि संध्याकाळी, कारण ते म्हणतात ना कुठलेही कार्यक्रम एक बँडनी क्लोज व्हायला पाहिजे, तर जी पुण्याची लोकल बँड आहे जी कॉलेजेसमध्ये वाजवतात तशी सवाली जी बँड आहे त्यांनी वादन केलं आणि एक छान कार्यक्रम आज युगांतरच्या माध्यमातून यूथला पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह दिशा दाखवायचं काम ह्या कार्यक्रमातून झालं आहे. नाही, मला काय वाटतं की आजकालची जी सोशल मीडिया असेल, किंवा डिजिटल वर्ल्ड किंवा आजकाल जे आपल्या आजूबाजूला होतं आहे त्याच्यानी युवकांना एक प्रॉपर म्हणतो ना पॉझिटिव्ह चॅनलिंग किंवा पॉझिटिव्ह दिशा हे दिसत नाही. आज आपण पाहिलं फक्त महाराष्ट्रात नाही पण भारतात कुठेही किती चुकीची गोष्ट घडते आणि हे सोशल मीडियातूनच घुसते, सोशल मीडियातूनच हे घडते. आज लोक रील्स बघून अनेक गोष्टी करतात, गाडी चालवणं हे ते, हे रील स्टार व्हायला किंवा स्टंटबाजीसाठी. मला वाटतं कुठेतरी ही चुकीचं आहे, हे दाखवणं ही दिशा चुकीची आहे आणि पॉझिटिव्ह दिशा कुठली आहे आणि ज्याच्यातून आपण देशासाठी पुढे जाऊन हे युवक किंवा युवती जे असतील, कोणी आर्मीमध्ये जॉईन होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी पॉलिटिशियन पण होऊ शकतो किंवा कोण कुठल्याही प्रोफेशनला जाऊ शकतो, पण एक पॉझिटिव्ह दिशेने कसं विचार करू शकतो आणि पॉझिटिव्ह थॉट कसं करू शकतो ह्याच्या उद्देशाने आपण हे कार्यक्रम आज घेतला आहे. आणि 2047 विकसित भारत जे आहे त्याचा एमच एक आहे, टुवर्ड्स नेशन बिल्डिंग. ह्याच्यातून किती आपण चांगल्या पद्धतीने आज हे 3000 मुलं जाऊन कॉलेजमध्ये सांगतील, त्यांच्या मित्रांना सांगतील, परिवाराला सांगतील, हे 3000चं मेसेज आज 30,000 किंवा 3 लाखपर्यंत पोहोचावं, त्याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम घेतला. कार्यक्रम महत्त्वाचा आहे. मला वाटतं की युवकांना हे सक्सेस झाला का नाही हे आज मी नाही सांगू शकत, कारण अनेक काही वर्षांनी नंतर जेव्हा याच्यातलेच एक ऑडियन्समध्ये जे बसलेत ते पुढच्या युगांतरच्या स्टेजमध्ये असतील एक स्पीकर म्हणून, तेव्हाच आम्हाला वाटतं की हे सक्सेस राहील. आणि मेन फोकस हीच होती की इंडियन आर्मी जॉईन करू शकतात का. वेपन डिस्प्ले होती, अनेक वेपन्स आपण इथे डिस्प्ले केली होती युवकांना बघण्यासाठी, जे नॉर्मली हे युवकांना भेटत नाही बघण्यासाठी हे होतं. पण मला खात्री आहे की आज कुठेतरी म्हणलं ना, ते आज झाडाचं बीज बोयलं आहे, ते झाड मोठं व्हायला वेळ लागणार आहे. एक ना एक दिवस हे ह्याच्यातलेच युवक पुढच्या युगांतरच्या स्टेजवर एकतर स्पीकर म्हणून असतील किंवा कंडक्ट करत असतील.
माझं नाव ऐश्वर्या लिगाडे. मी SNDTमधून आता सध्या FYBCAमध्ये शिकत आहे. आज जो प्रोग्राम होता तो येणाऱ्या पिढीला आपल्या इंडियन आर्मीबद्दल, इंडियन आर्मीची हिस्ट्री, आत्तापर्यंत जे जवान शहीद झाले किंवा ज्यांनी त्यांची कारकिर्दी आर्मीमध्ये बजावली त्यांची माहिती दिली आणि येणाऱ्या पिढीला इन्स्पायर करत होते की इंडियन आर्मीमध्ये जॉईन व्हा, आपलं स्वतःचं एक सहकार्य किंवा अग्निवीर जसं 4 वर्षाची स्कीम आहे तर 4 वर्षासाठी का असं आपण आपलं योगदान दिलं पाहिजे आपल्या आर्मीला. प्रत्येक सेशन आवडण्यासारखं होतं, पण जे सुरुवातीला होतं आपल्या प्रत्येक जवानांबद्दल त्यांनी माहिती दाखवली, प्रत्येक जवानांनी स्वतःची काय छाप मारून गेला आत्तापर्यंतच्या इतिहासात ते महत्त्वाचं होतं, जी आपल्या येणाऱ्या पिढीला समजवणं गरजेचं होतं.
शिकायला खूप काय होतं.
स्पिरिच्युअली शिकायला भेटलं. अजून आर्म फोर्सेसबद्दल त्यांचे पर्सनल एक्सपिरियन्स शिकायला भेटले आणि लास्टला तर खूप मज्जाच आली सगळ्यांना. मग खूप काय असं शिकायला होतं की मोटिवेशन घेतलं की काही हो, मेंटली स्टेबल राहायचं आणि फिजिकली स्वतःला स्ट्रॉंग स्ट्रॉंग ठेवायचं.
तुझं स्वप्न काय आता?
माझं OTA Chennai join करायचं.